नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. आणि आता आपण जातो आंगणेवाडी. तर कोकणची कुलस्वामिनी आंगणेवाडी श्री भराडी देवीच्या जत्रेक आपण जातो. तर तुमका मी आता दाखवणार असे भराडी देवीची जत्रा कशी काय भरली या आणि कशी काय चालू झाली आहे. तर विविध दुकानं वगैरे लागले आणि दर्शन रांगा लांबच्या लांब असे लागतले होत. तर ते मी तुमका दाखवणार असे या व्हिडिओमध्ये आणि आकाशपाणी वगैरे पण दाखवणार असे. तर आता मी सकाळचं जातोय, तुम्ही माझ्या मागे बघू शकता अजूनही धुक्या असा, अजूनही धुक्या वगैरे पडला. तर आता नुकतो सूर्यकिरण जरा येऊक लागली होत. पण आज मी तुमका दिवसभरातलो जेवढो काही व्हिडिओ काढूचो तो मी तुमका दाखवणार असे, म्हणजे दिवसभराचा दृश्य तुमका मी दाखवणार असे. आणि रात्रीनंतर मी तुमका आपल्या श्री भराडी देवीच्या मंदिराच्या आसपासची विविध रचनाही दाखवणार असे. चला तर मग थेट आता जाऊया आंगणेवाडीक आणि आता दिवसाची जत्रा बघूया आपण कशी काय आपल्याक बघूक भेटता. तर मित्रमंडळी, मी आता पोचलो आहे आमच्या गोरामाडीच्या रस्त्यावर, म्हणजे गोरामाडी फाट्यावर पोचलो आहे. तर हे तुम्ही समोर बघू शकता, ह्यो रस्तो दिसताना ह्यो आपलो कट्टा मालवणला जाता, म्हणजे कट्टावर जाता. आणि ह्यो तुम्ही बघू शकता इकडे मालवणला जाता. तर ह्या तीन तिट्यावरती इकडे ना गोरामाडीच्या तीन तिट्यावरतीच आपल्या आंगणेवाडीक जाऊ रस्तो. आता समोर माझ्या बघू शकता ह्यो समोर जो रस्तो जाता ना ह्यो आंगणेवाडीक जाता. तर तुफान अशी आता गर्दी होऊक लागली आहे आणि गाड्या वगैरे आता बस वगैरे सोडल्या नाही जाऊ आंगणेवाडीत, तर चालू झाली होत. तर आता मी समोर तुमका बॅनर दिसता, या बॅनरच्या रस्त्यानं तिकडून जाणार आहे. समोर समोर रस्तो आंगणेवाडीक जाऊ या साईडने. तर आता मी ह्यो रस्तो पकडून जाणार असे आंगणेवाडीक. तर चला तर मग जाऊया आणि पुढे पुढे तुमका मी दाखवतोय कसा कसा जायचा असा. आता चला तर मग आता थेट जाऊया आंगणेवाडीक पुढे. मंडळी आता मी इलोय कट्टा मार्गे गोरामाडी मार्गे आता इकडे असो इलोय आणि इकडे जाता ह्यो रस्तो कसार येदूला आणि या साईडला जो रोड दिसता ना तो जाता आंगणेवाडीक. तर बोर्ड पण लावलेलो बघा आणि ह्यो एका म्हणजे गोवन तिट्यावर. तर आता ह्या इकडून गोवन तिट्यावर मी सरळ आता आंगणेवाडी जाणार आहे. तर मागचो बोर्ड तुमका दिसतो नाही कारण इकडे बॅनर लावलेलो आहे, तरी पण थोडंफार बघते दिसतं का, पण इकडे तुम्ही बघू शकता सो बोर्ड लावलेलो आहे. आता आम्ही इकडून सरळ जाणार आहे आंगणेवाडीक. तर मंडळी मी इलोय गोवन मार्गे आणि वडाचा पाट मार्गे रोडने इलोय. तर तुमका मी आता दाखवतोय वांगणी शेती. तर ही बघू शकतास वांगणी शेती अप्रतिम अशी. तर हिरवीगार असता आणि शेतीतला पाणी वापरतात. तर वर्षाला 12 महिने इकडे शेती करूक भेटता. तर अशी ही वांगणी शेती बघू शकतास तुम्ही, खूप अप्रतिम अशी वाटता ही बघू शकतास तुम्ही. आणि आता सकाळचे आता 10 वाजता येत, नुकती सूर्यकिरण आता येतात आणि हळूहळू आता तुमका मस्तपैकी वातावरण बघूक गावतला. तर आता मी जाणार आहे ह्या रोडने सरळ आंगणेवाडीक. तर अजून एक फाटो हा, त्या फाट्यान मी जाणार असं.
आणि गाडी वगैरे आता जोरात चालू झाली आहेत. तर ही अप्रतिम अशी शेती तुमका कशी वाटते हे नक्कीच सांगा कमेंटमध्ये. तर असेच माझ्यासोबत कंटिन्यू राहा. आता मी पुढे पुढे जातो आंगणेवाडीक. मित्रमंडळी, मी आता पोचले मध्य जिट्यावर. तुम्ही माझ्यासमोर बघू शकता ह्यो असा मध्य जिटो. तर आणि समोर मी आता जाणार असं आहे आंगणेवाडीत. तर या साईडने मी तुमका दाखवतोय. तर ह्यो असा मध्य जिटो आणि मी आता इलो या रोडने, म्हणजे गोवन कट्टा रोडने इलोय, वडाचापाट रोडने. तर तो असा ह्यो गोवन कट्टा रोड आणि इकडे मी जाणार असं आता आंगणेवाडी. इकडे बोर्ड पण लावलेलो आहे बघा आंगणेवाडी म्हणून. तर आता आपण थेट 5-10 मिनिटात पोहोचणार असो आंगणेवाडीक. आणि आंगणेवाडीच्या मेन गेट तुमका मी दाखवतो आंगणेवाडीचो कसो असा तो. आणि तिथून राईट घेऊन आंगणेवाडीक मग जायचा. तर चला तर मग त्या गेटकडे आपण जाऊन पोचूया आणि तो पण मी तुमका गेट दाखवते कसो काय सजवलेलो वगैरे हा तो. मित्रांनो, आता आम्ही इलो मंदिराकडे, तुम्ही बघू शकतास. आणि आमका आता पास भेटलो हा. तर आता आम्ही इकडे लाईन मध्ये उभे राहणार आहोत. तर बघू शकतास भरपूर लाईन हा. तर मंडळी आता दर्शन घेऊन बाहेर इलो आणि इकडे थोडीफार गर्दी कमी आहे. पाठीमागे लाईन भरपूर आहे या साईडला. हे हॉटेल्स वगैरे बघू शकतास. तर आम्ही आता समोर जातो मंदिराच्या आणि समोर बघतो मंदिर दिसतं काय त्या साईडने. तर ही अशी दुकानं लागली आहेत आणि अजून गर्दी होणार हा. तर सकाळीच गर्दी झाली हा बऱ्याच प्रमाणात.
बाबू आंगणे,
तर मित्रांनो, आता तुमका मी समोरून दाखवतोय मंदिर कसा दिसता.
कक्ष येथे वाट पाहत आहे. बाबू पोलीस नियंत्रण कक्ष येथे आपली वाट पाहत आहे.
तर मित्रांनो दुकानं बघा, अप्रतिम अशी दुकानं लागली आहेत.
मयूर धुरी,
आकाश पाळण्याकडनं जाऊया.
आपले नातेवाईक पोलीस नियंत्रण कक्ष येथे आपली वाट पाहत आहे.
तर मी आता तुमका दाखवतोय दिवसाची जत्रा, रात्री पण येणार आहे. तर आता बघून घ्यावा दिवसाची जत्रा कशी आहे. तर आता मी तुमका आकाश पाणी दाखवतोय, समोर आकाश पाणी. तर मंदिराकडे जाऊ का वाट नाही, फुल पॅक, दर्शनासाठी रांग लागलेली आहे. आणि इकडे थोडीफार गर्दी कमी दिसता बघा. तर मंदिराचं तुमका कळस दाखवतोय इकडून झूम करून. तर समोर माझं मंदिर बघू शकतास या. तर आम्ही आता आकाश पाण्याच्या जवळपास जातो, इकडून चला. तरी रांग बघू शकतास. आणि इकडे हॉटेल्स वगैरे असते. तर इकडे ही आकाश पाणी वगैरे लागली आहेत. आणि मी तुमका हे दुकान दाखवते इकडची. इकडे गर्दी नाही, पण रात्री फुल पॅक होताला. तर दुकाना बघू शकतास.
सर्व भाविकांना, आंगणेवाडी यात्रेमध्ये आलेल्या सर्व भाविकांना एक नम्र विनंती आहे. आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय, भारत सरकार, आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय, भारत सरकार,
तर मंडळी मी इले आता आकाश पाण्याच्या जवळ. तर इकडे बघू शकतास ही असं आकाश पाणी. रात्री बघू तुमका लय भारी वाटतले.
निवारण सेवा केंद्रामार्फत, राष्ट्रीय तंबाखू मुक्त निवारण सेवा केंद्रामार्फत
हे बघा या साईडला सगळे आकाश पाणी आहेत.
आणि आरोग्य विभाग सिंधुदुर्ग, टाटा हॉस्पिटल आणि आरोग्य विभाग सिंधुदुर्ग यांची टीम जागोजागी येऊन जनजागृती करत आहे. यांची टीम जनजागृती जागोजागी येऊन जनजागृती करत आहे.
आणि समोर बघू शकतास मंदिराचा कळस.
तरी आपण सर्वांनी योग्य ते सहकार्य करावे. धन्यवाद.
तर बघतोय जास्तीत जास्त लांबून तुमका काही दिसत नाही, दाखवायचा प्रयत्न करतोय. मंदिर बघा. आणि मंदिराच्या तुम्ही समोर असं इकडे हे आकाश पाणी वगैरे लागलेली आहे.
रघुनाथ राणे, रघुनाथ राणे, आपले नातेवाईक सुदेश राणे पोलीस नियंत्रण कक्ष येथे आपली वाट पाहत आहेत. विजय ताम्हणकर, विजय ताम्हणकर राहणार कुडाळ, आपले मित्र पोलीस नियंत्रण कक्ष येथे आपली वाट पाहत आहेत.
चला तर मंडळी पुढे पुढे जाऊन तुमका मी दाखवतोय देखावे वगैरे कसे लागलेत. पोलीस नियंत्रण कक्षाच्या बाजूक देखावे वगैरे लागले आहेत. आणि थोडाफार तुमका मी मंदिर दाखवलंय. तर आता गर्दी भरपूर प्रमाणात वाढणार आहे इकडे.
आपले मित्र रोशन जोशी पोलीस नियंत्रण कक्ष येथे आपली वाट पाहत आहेत.
हैसून जाऊया.
योगेश आंगणे, आपले मित्र रोशन जोशी
रात्रीची जत्रा बघू लय मजा येते. आता थोडा ऊन लागता, रात्री अप्रतिम अशी मजा येते.
निलेश नरेश दळवी, नरेश दळवी, आपण यात्रेमध्ये कुठे असाल तर आपले नातेवाईक प्रसाद सावंत पोलीस नियंत्रण कक्ष येथे आपली वाट पाहत आहे.
तर आता मी तुमका दाखवते देखावे, तर बघूया, बघू गावतात काय, कारण गर्दी आता भरपूर होता आणि लाईन वगैरे लागले आहेत दर्शनाचे. तर आधी पहिले दुकान हा बघा.
घोलप आपले मित्र विश्वास घोलप आपल्या गाडीपाशी पार्किंग मध्ये आपली वाट.
तर आम्ही आता गेलो थेट त्या झाडाकडे, पोलीस नियंत्रण कक्षाकडे पोहोचतो. तर मित्रांनो समोर झाड दिसतं ना, त्या झाडाकडे देखावे लागले आहेत आणि तुमका दाखवते मी आता देखावे. हे देवांचे फोटो वगैरे बघा, अप्रतिम वाटतात. तर गर्दी खूप आहे इकडे बघा, तळे वगैरे असं झाडं वगैरे
किती रुपये?
आणि अप्रतिम प्रमाणात ना असे तुमका तळे वगैरे गावतले बघू. पुढे जाऊन दाखवते काय काय बघू भेटता बघूया. इकडे हॉटेल्स वगैरे आहेत आणि याच झाडाकडे देखावे तुमका बघू गावतले. हे बघू शकता कोयते वगैरे पण असतात समोर. तर मित्रांनो आम्ही समोर इकडे गेलो, समोर बघा मंदिर, या साईडला या मंदिर हा आपल्या आई भराडी देवीचा.
मयूर धुरी आपले नातेवाईक अर्जुन कदम पोलीस नियंत्रण कक्षात आपली वाट पाहत आहेत. मयूर धुरी.
चला आणि मित्रांनो समोरच्या झाडाकडे तुमका बघू गावतले देखावे.
रुपेश गांगण आपले मित्र शेखर गांगण पोलीस नियंत्रण कक्ष येथे आपली वाट पाहत आहेत.
या साईडला रेवडेकर मिठाई,
योगेश मेस्त्री आपले मित्र किरण जाधव पोलीस नियंत्रण.
हे बघू शकता रेवडेकर मिठाईंचं दुकान.
योगेश मेस्त्री किरण जाधव यांचे मालक
तर मित्रमंडळी याच झाडाकडे देखावे असतात, त्या दुकानामध्ये तुमका दिसत नाही पण लांबून दाखवते.
दत्तप्रसाद पेडणेकर. दत्तप्रसाद पेडणेकर आपण यात्रेमध्ये कुठे असाल तर आपले नातेवाईक हर्षल विजय सातर्डेकर वाट पाहत आहेत.
तर हे बघू शकता, तर हे समोर मध्ये बघू शकता देखावे. तर यावर्षी साईबाबांचा देखावा केलेलो हा.
विजय गंगावणे, विजय चव्हाण, विजय चव्हाण राहणार वरळी कोळीवाडा विजय चव्हाण, राहणार वरळी कोळीवाडा, आपले नातेवाईक बाबू अंगावणे, आपले नातेवाईक बाबू
आणि खूप जास्त प्रमाणात आता गर्दी होता, हळूहळू गर्दी अजून वाढणार.
आपली वाट पाहत आहे.
ही बघू शकतास माझ्यासमोर, तर ही मंदिराच्या समोर सगळी गर्दी हा.
बाबू आंगणे, बाबू आंगणे, आपण कुठे असाल तर आपले नातेवाईक सुशील चिकणे पोलीस नियंत्रण कक्ष येथे आपली वाट पाहत आहे. संतोष नवलू, संतोष नवलू, आपण पार्किंग मध्ये जायचं आहे. संतोष नवलू.
आणि माझ्या समोर ना तुम्ही बघू शकता ही असा पोलीस नियंत्रण कक्ष समोर.
दया आंगणे, आपण कुठे असाल तर आपले मित्र राकेश यादव पोलीस नियंत्रण कक्ष येथे वाट पाहत आहे. दया आंगणे. महेश सावंत, राहणार दारिद्र्य.
तर या साईडला बघू शकता ह्यो असा पोलीस नियंत्रण कक्ष.
महेश सावंत, राहणार दारिद्र्य, आपले नातेवाईक पोलीस नियंत्रण कक्ष येथे आपली वाट पाहत आहे.
तर आता आम्ही जत्रेतून बाहेर पडलो आणि ही दर्शनाची रांग आहे इकडे. यासाठी या साईडला तुम्ही समोर बघता ही दर्शनाची रांग आहे. तर आम्ही जातो आता घरात आणि इकडून कणकवली मालवण दर्शन रांग ही तुम्ही बघू शकतास. आणि किती गर्दी आहे बघा. इकडे जातास या लाईनला जातास काय, फक्त कपडे बिपडे बघू गावतले. मंडळी दर्शनाची रांग बघा किती मोठी आहे ती.
हितेंद्र नाईक, हितेंद्र नाईक, राहणार गिरगाव, मुंबई. हितेंद्र नाईक.
तर मंडळी दुकानं बघा भरपूर लागली आहेत आणि काल दुकानं एवढी लागाक नव्हती, म्हणजे तयारी करत होते. आज बऱ्यापैकी दुकानाची तयारी झाली आणि दुकानं व्यवस्थित लागली आहेत. ही दुकानं बघू शकतास. आणि पब्लिक बघा, ही पण इकडून एक दर्शन रांगा. तर ही असा कणकवली मालवणची प्रवेशद्वार इकडून आहे या साईडने. आणि बुरनस वगैरे बघा, ब्लँकेट वगैरे. आणि तुमका काय काय घ्यायचं असत ना का तुम्ही इकडे घेऊ शकतास नक्कीच. जत्रेक जावा तर तुमका जत्रेक भेटताला. हे बघा, हे समान समोर इकडे बघू शकतास ब्लँकेट वगैरे. आणि इकडे चहाचे कप वगैरे समोर दिसतात बघा.
निलेश ठाकूर, निलेश ठाकूर, आपले नातेवाईक संतोष सासले पोलीस नियंत्रण कक्ष येथे आपली वाट पाहत आहे.
तर अप्रतिम अशी गर्दी झाली हा. समोर बघू शकतास एक रिक्षावाले.
नरेंद्र अरविंद
तर रात्री पण तुमका मी दाखवणार असोय की रात्री जत्रेचं वातावरण कसं असतला. तर मित्रांनो आता 11:45 वाजले आणि गर्दी बघा एवढ्याच किती झाली आहे गर्दी. तर मंदिराकडे तुमका व्हिडिओ शूट करू का लावून नाही अजिबात. आणि गर्दी सुद्धा रांगेत, त्याच्यामुळे मंदिराच्या आजूबाजूक जास्त अलाउड नाही. तर मंडळी आता आम्ही जातो सरबत पिऊ. तर 12 वाजल्यानंतर माझा झाला उन्हात. तर आता आम्ही पितो सरबत बघतो.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शीतपेय मालवणी आर्या चिल्लर, आर्या चिल्लर, उज्ज्वला, जिरा मसाला soda, orange soda, lemon soda, Konkan soda, pineapple soda, lassi, Arya chiller, Arya chiller.
इकडे बघू शकता लिंबा वगैरे. गर्दी बघा दुकानात किती आहे. तर आता एका काम काय बोलवून देते त्या सरबत. आणि मी यांच्यासोबत इल्लय. तर आमका पास भेटलो म्हणून दर्शन पण अप्रतिम असा झाला.
Sindhudurg जिल्ह्यातील शीतपेय.
आता इकडे सावेत जरा बसाया. तर मंडळी आता तुमका मी दाखवते बस डेपो कुठे हा. तर बस डेपो दाखवणार असे.
पापमुक्ती आणि मनुष्य जन्माचे सार्थक आता करा घरी.
तर इकडे बघू शकता अप्रतिम असे दुकानं आहेत.
म्हणूनच पवित्र
तर हे असा मालवणी मसाले उद्योग.
आपल्या बचत गटाच्या स्टॉलला भेट द्या आणि जीवनावश्यक वस्तूंची खरेदी करा. जत्रेची खरेदी केव्हाच सुरू न करता बचत गटात
आता पुढेच तुमका दाखवते मी बस डेपो, लेफ्ट साईडला बस डेपो. आणि ह्या आपल्या टी शर्ट असा बंटी कांबळी बघू शकतास, त्यांनी या बुकिंग टाकला या वस्त्रकला. तर प्रसिद्ध रील स्टार बंटी कांबळी आणि मंदार शेट्टी आहे त्यांचं शॉप. आतमध्ये बंटी काम करता बघा.
सर्व भाविकांचे.
तर पुढे पुढे मी जातोय बस डेपोकडे.
तर समोरच बघू शकतास, ती बस उभी आहे तिथे बस डेपो. आणि आम्ही आता लास्टच्या टोकावर गेलो, म्हणजे येताना फ्रंट आहे. तर फ्रंट साईडने तुम्ही इथे एंट्री करू शकता, इथून एंट्री होता. तर आम्ही आता मंदिर वगैरे जत्रा बऱ्यापैकी फिरून इलो आणि गाडी आम्ही भरपूर लांब लावलो. तर गर्दी बघा ती बसला किती आहे.
आनंदा आंगणे, आपले नातेवाईक राजश्री जाधव.
तर मित्रांनो इकडे बस डेपो, इकडे बस बघू शकता, सगळी बस रिटर्न चालले होत. तर अजून बस इकडे लागणार आहेत या साईडला. आणि आता 12 वाजले आणि कडाकाचा ऊन आहे. इकडे बस लागतले, तिकडे सगळे समोर फोर व्हीलर पार्किंग आहे. तर आता आम्ही जातो घरात. तर व्हिडिओ तुमका कसं वाटतं नक्कीच आमका कमेंटमध्ये सांगा. तर संध्याकाळी तुमका मी पुन्हा एकदा रात्री रोषणाई वगैरे दाखवणार, विद्युत रोषणाई वगैरे दाखवणार असेल आणि रात्रीची जत्रा पण तुमका दाखवणार असेल संध्याकाळी. तर व्हिडिओ कसं वाटतं नक्कीच सांगा कमेंटमध्ये आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईकसुद्धा करा. मित्रमंडळी, व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्कीच आमका कमेंटमध्ये सांगा. आणि थोडक्यात मी आंगणेवाडी जत्रा तुमका दिवसाची दाखवायचा प्रयत्न केला आहे. तर तुमका व्हिडिओ कसं वाटतं नक्कीच आमका कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईकसुद्धा करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोण नवीन असणार तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण बटन दाबून टाका. तर भेटूया असे नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.